नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या YouTube channel my kitchen my टॅलेंटमध्ये. मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत एकदम बाजारात मिळतात ना तसे मोमोज. हे आपण व्हेज मोमोज बनवणार आहोत आणि त्यासोबत जी लाल चटणी मिळते ती चटणीही आज बनवणार आहोत. चला तर मग मोमोज बनवण्यासाठी काय काय लागते बघूया. मोमोज बनवण्यासाठी इथे मी दोन कप भरून सोयाबीन घेतलेलं आहे. हे सोयाबीन थोडंसं कोमट पाण्यामध्ये भिजवत घालायचं आहे आपल्याला. पाणी थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे आणि मग गॅस बंद करून त्याच्यामध्ये आपल्याला हे दोन कप सोयाबीन घालून घ्यायचं आहे. गॅस बंद करून ठेवायचं आहे. त्याच्यावरती आपण झाकण ठेवून दहा मिनिटासाठी आपल्याला हे सोयाबीन छान भिजवून घ्यायचं आहे. हे बघा, दहा मिनिटानंतर आपलं सोयाबीन छान भिजलेलं आहे. त्यानंतर आपलं हे सोयाबीन गरम पाण्यामधून काढून स्वच्छ पाण्याने धुवायचे आहे. दोन वेळा थंड पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्यामधलं जे सर्व पाणी आहे ते पूर्ण निथळून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा फ्रेंड्स, छान मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे मी. आता यामध्ये आपल्याला जो मसाला घालायचा आहे तो आपण मिक्सरमधून फिरवून घेऊया. इथे मी पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण घेतलेला आहे आणि आलं घेतलेलं आहे. मी एवढं आलं घालणार नाही, यामधलं अर्धच आलं घालणार आहे आणि मीठ. तर आपण हे मिक्सरमध्ये फिरवून घेऊया पहिलं. या व्यतिरिक्त याच्यामध्ये कुठलेही मसाले आपल्याला वाटायचे नाहीत. जे मसाले आपण घालणार आहोत ते आपण जेव्हा भाजी बनवणार आहोत तेव्हा. हे बघा, इथे मी मिरची लसूण छान वाटून घेतलेलं आहे. आता आपण तेल गरम होण्यासाठी टाकायचं आहे. त्यामध्ये दोन चमचे जिरे घालून घ्यायचे आहे. जिरे पूर्ण छान असे तडतडू द्यायचे आहेत पूर्ण. आणि मग एक मीडियम साईजचा कांदा मी कट करून घेतलेला आहे. बारीक कांदा कापून घ्यायचा आहे, तो फ्राय करून घ्यायचा आहे पूर्ण. कांदा पूर्ण फ्राय होईपर्यंत आपल्याला बाकीचे मसाले ॲड करायचे नाही यामध्ये. कांदा पूर्ण फ्राय करून घ्यायचा आहे. हे बघा, आपला कांदा छान फ्राय झालेला आहे इथे बघू शकता. हे मोमोज खूप झटपट बनतात आणि खायला हे ते खूप एकदम टेस्टी लागतात. त्यामुळे बाहेरून आणण्यापेक्षा घरीच मोमोज बनवलेले खूप छान बनतात. एकदा नक्की ट्राय करून बघा तुम्ही. हे बघा, आपला कांदा फ्राय झाल्यानंतर मी यामध्ये आपण जी लसूण आणि हिरवी मिरची चटणी वाटून घेतली होती ती मी यामध्ये घालणार आहे. त्यानंतर आता जो आपला सोयाबीन आपण मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे ते टाकायचं आहे. हे बघा, एक काळजी घ्यायची आहे, आपण जेव्हा सोयाबीन मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत तेव्हा त्याचं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. हे बघा, यामध्ये मी आता दोन चमचे हळद घालून घेणार आहे, एक चमचा आपला घरचा गरम मसाला आणि त्यानंतर मी एव्हरेस्टचा चिकन मसाला टाकत आहे. एवढ्याच मसाल्यामध्ये आपले हे छान परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत यामधलं पूर्ण पाणी सुकत नाही तोपर्यंत आपले हे छान परतवत राहायचं आहे.
हे बघा, छान फ्राय झालेलं आहे. आता हे इथे आपली मोमोजमध्ये जे आपण सारण घालणार आहोत ती भाजी इथे रेडी झालेली आहे. आता आपण पीठ मळून घेऊया. मी इथे ज्या कपाने मी इथे सोयाबीन घेतलं होतं त्याच कपाने मी दोन कप इथे मैदा घेत आहे. म्हणजे जेवढं सोयाबीन घेतलं होतं तेवढाच मैदा घेते आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तेल घालू शकता यामध्ये. मी तेल घालणार नाही आहे, कारण तेल आणि थोडासा याचा कलर पिवळट होतो, त्यामुळे मी तेल नाही घालणार आहे. नुसतं मीठ घालून पाणी टाकून मळून घेणार आहे. बॉईल केल्यानंतर आपले मोमोज असे पिवळे दिसतात, त्यामुळे तेल नाही घालायचं. बघा, आपलं पीठ इथे मी मळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता मी पीठ जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही ठेवलेलं. त्यानंतर आपलं जे सारण आहे त्यामध्ये आपल्याला बारीक चिरून कोथिंबीर घालायची आहे. आता आपण मोमोज बनवायला घेऊया. त्या अगोदर मी गॅसवरती पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. हे बघा, पीठ छान मऊ करून घ्यायचं आहे. पीठ मऊ केल्यामुळे आपले मोमोज छान सॉफ्ट बनतात. हे बघा, पीठ इथं आपलं हे सारण ही फॅन खाली ठेवून मी थंड करून घेतलेलं आहे. सारण पूर्ण थंड केल्यानंतरच मोमोज बनवायचे आहेत, गरम सारण भरायचं नाही आहे. बघा, त्यामुळे ते गरम जर आपण भरलं तर ते पिठामधून बाहेर येऊ शकतं, त्यामुळे गरम भरायचं नाही. आणि तुम्ही बघू शकता आपलं सारण किती कोरडं झालेलं आहे, त्यामध्ये थोडं पण पाणी राहिलेलं नाही, पूर्ण पाणी आट सुकून दिलेलं आहे मी. त्यानंतरच आपल्याला ते मोमोजमध्ये भरायचं आहे. आता आपण मोमोज बनवायला घेऊया. पीठ छान मऊ झाल्यानंतर असे छोटे छोटे गोळे काढून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता, पटपट लाटून असे चार पाच गोळे असे पोळपाटावरती घेऊन ठेवायचे, म्हणजे पटपट बनतात मोमोज. पहिले आपल्या जेवढे गोळे करून घेतलेले आहेत तेवढे आपल्याला छान लाटून घ्यायचे आहेत. आणि आपलं पीठ हे सुकू नये म्हणून याला मी एका प्लॅस्टिकच्या बॅ बॅगमध्ये ठेवलेलं आहे गुंडाळून. यावरती ओला कपडा टाकायचा नाही आहे, त्यामुळे आपलं पीठ चिकट होईल. त्यामुळे प्लॅस्टिकच्या कपड्या पिशवीमध्येच असं गुंडाळून ठेवायचं आहे, म्हणजे ते एकदम नरम राहील. हे बघा, जास्त मोठीही लाटायची नाही याची लाटी, मीडियम साईजची लाटून घ्यायची आहे आणि जास्त जाड पण ठेवायची नाही. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मोमोजची डिझाईन बनवू शकता. मी इथे तुम्हाला दोन तीन प्रकारचे डिझाईन दाखवणार आहे. अतिशय झटपट होती ही रेसिपी आणि खायलाही तितकीच छान लागते.
तुम्ही कोबीचे पण बनवू शकता असे मोमोज, पण पत्ता कोबीला पाणी सुटते, त्यामुळे आपले मोमोजचे जे आतमधलं सारण आहे ते पूर्ण बाहेर येतं, त्यामुळे मी ते सोयाबीनचीच बनवत आहे. तुम्ही बघू शकता आपलं सारण एकदम कोरडं झाल्यामुळे मोमोज अजिबात फुटणार नाहीत आपले. हे बघा, छोटे छोटे आपण आत्ता छोटे छोटे बनवून घेतलेले आहेत, पण आपण जेव्हा त्यांना बॉईल करणार आहोत तेव्हा ते एकदम मोठे होतात. मैदा असल्यामुळे तो पटकन फुगून ह्याचे डबल होतात मोमोज. हे बघा मित्रांनो, आता आपले जेवढे मोमोज बनवून झालेले आहेत, आपण अर्धे मोमोज बनवून घेतलेले आहेत, ते आपण जाळी चाळणीमध्ये ठेवायचे आहेत. चाळणीला छान तेल लावून घ्यायचे आहे पहिल्यांदा आणि हे बॉईल करून घेऊया आपण. जोपर्यंत आपले बाकीचे राहिलेले मोमोज बनवतात तोपर्यंत हे पण बॉईल होऊन जातील. तुम्ही बघू शकता मोमोज बॉईल व्हायला ठेवताना मध्ये जास्त एकदम चिटकून ठेवायची नाही, थोडीशी जागा ठेवायची मध्ये. हे बघा, हे बॉईल होण्यासाठी ठेवायचे. मी पाणी पहिलंच गरम होण्यासाठी ठेवलं होतं, आपलं पाणी छान गरम झालेलं आहे. तोपर्यंत आपण राहिलेले मोमोज बनवून घेऊया आपले. मी तुम्हाला जे प्रमाण सांगितलं होतं, दोन वाटे आपण सोयाबीन घेतलं ना, दोन वाट्याच मैदा घ्यायचा आहे, म्हणजे ते एकदम परफेक्ट होतं. दोन्ही पण एक, एक काहीच उरणार नाही तुमचं, दोन्ही पण होऊन जाईल एकदम. हे बघा, मी ते वेगवेगळ्या डिझाईन बनवून घेतलेल्या आहेत मोमोजच्या. हे बघा, आपलं पीठ पूर्ण संपलेलं आहे आणि सारण जे आहे ते एक चमचा उरलेला आहे, म्हणजे एकच मोमोजचं सारण उरलेलं आहे, म्हणजे आपलं पे दोन्ही पण प्रमाण एकदम परफेक्ट झालेलं आहे. हे बघा, आता आपण मोमोज उकडण्यासाठी जे पाणी ठेवलेलं आहे खाली, त्यामध्येच मी दोन तीन हिरव्या मिरच्या, दोन लसणाचे गड्डे आणि दोन तीन टोमॅटो टाकून घेत आहे चटणी बनवण्यासाठी. म्हणजे आपले मोमोज बॉईल होईपर्यंत तेही छान खाली शिजून निघेल. हे बघा, मोमोज आपले इथे छान बॉईल झालेले आहेत. आता टोमॅटो, हिरवी मिरची आणि लसूण पूर्ण बाहेर काढून घ्यायचं आहे. टोमॅटोचे पूर्ण साल काढून घ्यायची आहे बघा अशा पद्धतीने, आणि लसणाची पण पूर्ण साल काढून घ्यायची आहे. हे छान मॅश करून मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे थोडंसं. यामध्ये मीठ ॲड करून घ्यायचं आहे.
अशी आपली चटपटीत आणि छान असे मोमोज रेडी झालेले आहेत इथे. आता आपण चटणी बनवून घेऊया. बघू शकता मी यामध्ये थोडासा रेड फूड कलर टाकणार आहे. जर आपले टोमॅटो जास्त पिकलेले असतील तर कलर टाकण्याची गरज पडत नाही, त्याला ओरिजिनल कलर येतो. पण माझे टोमॅटो जास्त पिकलेले नव्हते त्यामुळे मी इथे थोडासा रेड फूड कलर टाकलेला आहे. बघा आता जास्त आपल्यामध्ये काहीच ॲड करायचे नाहीत, एकदम चार पाच जिऱ्याचे दाणे टाकायचे आहेत. चटणी टाकून घ्यायची आहे आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे वरतून. असे आपले चटपटीत मोमोज आणि एकदम छान अशी रेड टोमॅटो चटणी इथे रेडी आहे. तुम्ही बघू शकता एकदम बाहेरून आणतो ना आपण बाजारामधून तसे बनलेले आहेत आपले मोमोज आणि चटणी. तुम्ही यांना फ्राय पण करू शकता तेलामध्ये, खूप छान लागतात. तर मित्रांनो आपली मोमोज आणि चटणीची रेसिपी कशी वाटली? जर आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही आहे. चला तर मग भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. Thank you.